या अपघातामध्ये जी अपघात करणारी व्यक्ती आहे ती दारू पिऊन अपघात केलेला आहे आणि याच्यावरती तत्काळ कारवाई करण्यात आलेली आहे, आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. आणि याच्यामध्ये सुदैवानं गंभीर कुणी जखमी नाही आहे, परंतु हा अपघात अपघात आहे, गंभीरच आहे. तर त्याला आम्ही प्राधान्यानं त्या ठिकाणी सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी व्हिजिट दिलेली आहे आणि आम्ही हे प्राथमिकता ठेवलेली आहे.
अपघाती मृत्यू झाले, एकूण अपघाताची संख्या किती आहे आणि आपण त्याच्यावर काय उपाययोजना केल्या, हा एक. आणि स्पेसिफिक पोर्शे हिट अँड run प्रकरणानंतर शहरात किती फेटल ॲक्सिडेंट झाले, हिट अँड रन किती झालेले आहेत, ड्रंक अँड ड्राईव्ह किती झाले?
माझ्याकडे हिट अँड रनची आकडेवारी नाही आहे, पण माझ्याकडे ठीक.
एकूण फेटल.
अपघाताच्या प्रमाणामध्ये यावर्षी वाढ झाली असं म्हणता येणार नाही. आकडेवारी बघितली तर ती तेवढीच आहे, पण प्रत्येक अपघात हा महत्त्वाचा आहे, प्रत्येक जीव महत्त्वाचा आहे. या दृष्टीने पोलीस काम करतायत. मागच्या वर्षी साधारण 334च्या आसपास डेथ्स होत्या, यावर्षी 163 आहे. पण हे झिरोवरती कसं आणता येईल यासाठी प्रयत्न आपण करतोय. नुकतीच 3-4 दिवसापूर्वी DCM सरांनी, अजितदादांनी मीटिंग घेतली होती. तर त्यामध्ये CP sir आणि डिव्हिजनल कमिशनर यांनी सजेस्ट केल्याप्रमाणे पुणे जिल्हा हा सेव्ह लाईफ फाउंडेशन यांना बोलून त्यांच्याकडून या जिल्ह्याचा अभ्यास करण्याचा एक आदेश देण्यात आला होता. त्या दृष्टीने सेव्ह लाईफ फाउंडेशन बरोबर चर्चा केली आम्ही प्राथमिक, तर त्यांनी पुणे जिल्ह्यासाठी काम करण्याचा त्यांनी होकार दिला आहे. आता उद्या त्यांची टीम येते आणि मग ती पुढचे 3 महिने अभ्यास करेल. अभ्यासाच्या नंतर त्याचा अहवाल निश्चित दिला जाईल. सर्वसाधारणपणे जे अपघात होतात या अपघातामध्ये 3 प्रकारे अपघातामध्ये कमी करता येऊ शकते. पहिला आहे एन्फोर्समेंट, जी अर्थातच ट्रॅफिक पोलिसांवरती सगळ्यात जास्त त्याची जबाबदारी आहे. चांगल्या पद्धतीचं एन्फोर्समेंट असेल तर निश्चितच वाहतुकीच्या अपघातामध्ये घट येण्यासाठी मदत होते. या एन्फोर्समेंटमध्ये विशेषतः ड्रंक अँड ड्राईव्ह, म्हणजे आपण बघितलं की हा मोठा अपघात झाल्यानंतर गेल्या साधारण 10 ते 15 दिवसाच्या कालावधीमध्ये 921 इतक्या ड्रंक अँड ड्राईव्हचे केसेस ट्रॅफिक पोलिसांनी आणि पुणे पोलिसांनी केलेले आहेत. इथून पुढे सुद्धा हा असाच या पद्धतीने चालू राहील. जिथे कोणी दारू पिऊन गाडी चालवत असेल आणि तो अपघात करत असेल तर वेळप्रसंगी परिस्थिती पाहून 304 कलम सुद्धा इन्व्होक करण्यात येईल. हे 304 अ ऐवजी 304. याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा विषय यातला म्हणजे इंजिनिअरिंगचा. तर इंजिनिअरिंगच्या संदर्भामध्ये पुण्यामध्ये 22 ब्लॅक स्पॉट्स आहेत आणि या 22 ब्लॅक स्पॉट्स कशी सुधारणा करता येईल याच्यासाठी महानगरपालिका, PWD, NHAI आम्ही सगळेजण बसून याच्याबद्दल चर्चा करतोय आणि काही ठिकाणी काही इमिजिएट सुधारणा करता येण्यासारख्या आहेत का तर ते पाहून त्याच्यामध्ये सुधारणा केली जाईल. तिसरा विषय अर्थात एज्युकेशनचा आहे. एज्युकेशनमध्ये ट्रॅफिक पोलीससुद्धा काम करतायत आणि आम्ही सगळ्यांना अपील करतो की एज्युकेशनमध्ये ट्रॅफिक रूल्स अँड रेग्युलेशन पालन करणं हे फक्त तुमच्यासाठी, दुसऱ्यासाठी नाही तर तुमच्यासाठी सुद्धा गरजेचं आहे, हे सुद्धा सांगण्याचा आपण प्रयत्न करतोय. आता जेवढे अपघात होतात, विशेषतः फेटल अपघात होतात, याला ट्रॅफिकचे PIs आमचे आता जागेवरती भेट देत आहेत आणि त्या ठिकाणी एन्फोर्समेंट रिलेटेड किंवा इंजिनिअरिंग रिलेटेड अशी काही उपाययोजना असतील तर त्याच्याबद्दल विचार होऊन त्या उपाययोजना तिथं करता येतील का आणि त्याला किती कालावधी लागेल यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
सर, प्रकारे पैसे मागत रॉडने हल्ला केल्यानंतर त्याचा मृत्यू झाला. नेमका काय प्रकार आहे? या प्रकरणात आपण कारवाई काय केली?
आणि हा अतिशय गंभीर प्रकार होता. सकाळी साधारण 5:15 वाजता हे बाहेर पडले होते मॉर्निंग वॉकसाठी. मग काही मुलं आली, विशेषतः त्याच्यामध्ये ज्युवेनाईलची संख्या जास्त आहे, म्हणजे 6 आरोपींपैकी 4 ज्युवेनाईल आहे, एका ज्युवेनाईलला याच्यापूर्वीसुद्धा गुन्ह्याची हिस्ट्री आहे. तर त्यामुळं या प्रकारामध्ये पोलिसांनी गुन्हा दाखल केला, 4 आरोपींना अटक केली आणि यांना मेजर म्हणून यांची ट्रायल व्हावी याच्यासाठी अर्ज आम्ही बाल न्याय मंडळाकडे ऑलरेडी केलेला आहे आणि तो विचाराधीन आहे. कलमा संदर्भात त्याच्यामध्ये पहिल्यांदा 397 लागलं होतं, आता सर्वात गंभीर असं 396 सेक्शन याच्यामध्ये लागलेलं आहे. निश्चितच या आरोपींवरती लवकरात लवकर तपास करून माननीय न्यायालयाकडं अंतिम अहवाल आम्ही सादर करू आणि जास्तीत जास्त शिक्षेची मागणी करू.
हा नेमका
सकाळी एकूण 3 जणांना मारहाण केल्याचं समोर आलेलं आहे. याच्यामध्ये जे याच्यामध्ये मयत आहे ते सुद्धा चौधरी होते. तर त्यामध्ये त्यांच्याकडून पैसे मागण्यासाठी या लोकांनी ही मारहाण केल्याचं आत्तापर्यंतच्या तपासामध्ये दिसून
एकूण किती आरोपी आहेत आणि त्या अल्पवयीन किती आहेत?
येतं. यात एकूण 6 आरोपी आहेत, ज्यातले 4 अल्पवयीन आहेत आणि त्यातील एका अल्पवयीनचा पूर्व इतिहास आहे गुन्ह्यांचा.
पोर्शे नंतर किती अपघात झाले ते जरा
सर, या अल्पवयीन तरुणाच्या आई वडिलांना गुन्हा दाखल करतोय.
नाही, याच्यामध्ये त्या प्रोव्हिजन्स डायरेक्टली इन्व्होक होतील असं वाटत नाही आता, पण तपासामध्ये जर काय आलं पुढे तर निश्चित कारवाई होईल.
पोर्शे नंतर किती अपघात झाले त्याची एक आकडेवारी आहे.
आता ती मी घेऊन देतो तुम्हाला.
सर, एक विश्रांतवाडीमध्ये देखील काल एक अपघात घडला आहे, ज्याविषयी काही डिटेल्स आहे.
हो, नाही, अपघात आता मी आपल्याला सांगत होतो की अपघात अलीकडच्या काळात काही घडलेले आहेत. आता प्रत्येक अपघाताचा मी ॲनालिसिस करतोय. जसं आपण बघितलं असेल गंगाधाममध्ये एक अपघात झाला होता, चांदणी चौकात इथे एक अपघात झाला होता. तर इथे रस्त्याची परिस्थिती कारणीभूत आहे. इथं तीव्र स्लोप आहे आणि या तीव्र स्लोपमध्ये खाली उतरताना मोठी वाहनं कंट्रोल होत नाही.
तर एका ठिकाणी तर आम्ही असा निर्णय घेतो की तिथे जड वाहनांना बंदी करणं, पण चांदणी चौकामध्ये जड वाहनांना बंदी करणं शक्य नाही आहे. परंतु तिथं काही उपाययोजना करता येईल का या संदर्भात CP सरांनी, महानगरपालिका आयुक्तांनी आणि DCM सरांनी त्यांनी आदेश दिलेले आहेत. आम्ही सुद्धा ज्या महत्त्वाच्या ठिकाण आहेत त्या ठिकाणी मी, आमचे DCP traffic, आम्ही व्हिजिट करून तिथं काय उपाययोजना करता येतील का हे बघतोय. ते समजून घ्या की ॲक्सिडेंट स्पॉट याचा अर्थ तिथं वारंवार अपघात होतात आणि याला आपण या अपघातांना निव्वळ ड्रायव्हरला जबाबदार धरणं, कारण गुन्हा तर आपण दाखल ड्रायव्हरवरती करतो, परंतु तिथं जर अशी परिस्थिती असेल का एकाच ठिकाणी अपघात घडतात, म्हणजे कुठे काहीतरी तिथं इंजिनिअरिंगची चूक असू शकते. तर या सुधारल्या तर निश्चित अपघाताचं प्रमाण कमी होण्यामध्ये मदत होईल. एन्फोर्समेंट चांगल्या पद्धतीचं जर असेल तर त्यांना सुद्धा अपघाताची संख्या कमी होईल.
तर शहरात मध्यवर्ती भागामध्ये यापूर्वी जड किंवा अतिजड वाहनं जी होती त्यांना दिवसा प्रवासाला बंदी करण्यात आलेली होती. ते आहे का नेमकं त्याचं स्टेटस काय आहे, त्याची एन्फोर्समेंट आपण कशी करतो?
याच्यामध्ये CP साहेब आल्यानंतर यापूर्वीच्या सर्व ऑर्डर्सला एकत्रित करून आपण एक जड वाहनांना बंदी संदर्भात आदेश काढलेला आहे. याचा अर्थ शहरामध्ये कुठंच जड वाहनांनी येऊ नये असं नाही आहे. जर असं केलं तर अर्थव्यवस्था बंद पडेल. काही वाहनांना म्हणजे जसे रेशनिंगचे साहित्य घेऊन जाणारी वाहनं असतील, शहरामध्ये मोठे मोठे प्रोजेक्ट्स मेट्रो आणि इतर सुरू आहेत, तर यांना आपण परवानगी द्यावी लागते. यांना आपण अटी शर्तीवरती परवानगी देतो. सर्वसाधारणपणे मार्केट यार्ड आणि जो टिंबर मार्केट आहे इथे सुद्धा आपल्याला जड वाहनांना परवानगी काही कालावधीसाठी द्यायला लागते. शहरातून जाणारी थ्रू वाहतूक जी आहे त्याच्यावरती निश्चित बंधन आहे. म्हणजे कोणी सोलापूरवरून मुंबईला जायचं असेल तर त्यांनी पुणे शहरातून जायचं काही कारण नाही आहे, त्याच्यावरती बंदी आहे. अर्थात ही बंदी दिवसभरासाठी असते, रात्रीच्या वेळेला ती शिथिल केली जाते आणि रात्रीच्या वेळेला वाहनांना आपण जायला परवानगी देतो. तर त्याच्यामुळे जड वाहनांच्या संदर्भातले जे आदेश काढलेले आहेत ते त्याची अंमलबजावणी ची पद्धती ह्याच्यामध्ये खूप सुधारणा झालेली आहे आणि निश्चित त्याच्यामुळे अपघात कमी होण्यामध्ये मदत होईल.
तर आपण महापालिकेला काही वॉटर लॉगिंगचे स्पॉट्स दिलेले आहेत का, की जिथे एस्पेशली ट्रॅफिक जॅम आणि कंजेशन होते, त्याच्यावर काही पालिकेने आपल्याला कळवलं? 3 वेळा आपण पत्र दिलं.
येस, नाही, आम्ही पत्रव्यवहारही केलेला आहे. DCM साहेबांच्या मीटिंगमध्येही हा टॉपिक निघाला होता आणि त्यांनी सक्त आदेश दिलेले आहेत की लवकरात लवकर हे वॉटर लॉगिंगचे स्पॉट कमी करावे. एकूण पुण्यामध्ये 77च्या आसपास असे वॉटर लॉगिंगचे स्पॉट्स आहेत की जिथं थोडा पाऊस पडला तरी तिथं वॉटर लॉगिंग होते आणि साधारण 140 ते 145च्या आसपास स्पॉट्स आहेत जिथं मोठा पाऊस पडला की जॅमिंग होते. अर्थात ज्या वेळेला मोठा पाऊस पडतो त्यावेळेला छोट्या पावसात जिथं जॅमिंग होणार आहे त्याच्यामध्येही वाढ होते. असे दोन्ही मिळून साधारण 220च्या आसपास ठिकाण आहे जिथं वॉटर लॉगिंग होतं आणि त्याच्यामुळं ट्रॅफिकला बाधा होती.
महानगरपालिकेनं याच्यावरती बरंचसं काम केलेलं आहे. यापैकी बऱ्यापैकी स्पॉट्स आता कमी व्हायला सुरुवात झालेली आहे आणि निश्चित मला खात्री आहे पुढच्या काही दिवसामध्ये याच्यामध्ये खूप चांगली सुधारणा होईल आणि पाऊस पडला किंवा एकदम अचानक मोठा पाऊस पडला तर ज्या समस्यांना नागरिकांना सामोरं जावं लागतं त्याच्यामध्ये निश्चित घट होईल. वर केलेलं नाही आहे, परंतु पोलिसांचं आमचं असं म्हणणं आहे की याचे एंड युजर्स पोलीस आहेत, ट्रॅफिक पोलीस आहेत, त्यामुळे मेंटेन करणारा आणि बसवणारी एजन्सी एक असेल आणि वापरणारी एजन्सी एक असेल तर त्याच्यामध्ये थोडासा डिफरन्स राहू शकतो. वाहतूक पोलिसांच्याकडे किंवा पुणे शहर पोलिसांच्याकडे हे जर आले सिग्नल तर त्याचा निश्चित फायदा होईल. अर्थात याला बऱ्याच प्रोसिजरल आस्पेक्ट्स आहेत, कारण आत्तापर्यंत पूर्वीच्या 10-20 वर्षापूर्वी ट्रॅफिकची समस्या एवढी मोठी नव्हती. आता कालानुरूप याच्यामध्ये युटिलिटी वाईज काही बदल करावे लागतील तर धोरणात्मक निर्णय आहे. आमच्याकडून याबद्दलचा प्रस्ताव शासनाकडे एक पाठवण्यात आलेला आहे आणि आम्ही त्याचा पाठपुरावा करू.
निर्णय झालेला नाही.
नाही, कारण हे एवढं सोपं नाही आहे, कारण इंजिनिअरिंग हा आस्पेक्ट आमच्याकडे नसतो. म्हणजे ट्रॅफिक पोलीसकडे ट्रॅफिक इंजिनियर किंवा इंजिनिअरिंग नाही आहे, पण आम्हाला निश्चित खात्री आहे की विथ गायडन्स आणि एक्सपर्ट्स आम्ही हे ऑपरेशन करू शकू. हे आता अर्थात विचाराधीन आहे, याच्यावरती शासन जो निर्णय घेईल त्या पद्धतीने कारवाई होईल.